एक महत्त्वाची बातमी आहे, शिर्डी हत्याकांड प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. हत्याकांड प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. आज पहाटे शिर्डीत तिघांवर प्राणघातक हल्ला झाला. या हल्ल्यात दोघे ठार झाले, एक गंभीर जखमी झाला. एक संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात आलेला आहे. इतर आरोपींचा शोध सुरू आहे. हत्याकांड प्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेण्यात आलंय. मोठी कारवाई शिर्डी प्रकरणामध्ये. आज शिर्डीमध्ये दोन जणांची हत्या करण्यात आली आणि तिसरा जखमी आहे. आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांना विचारूया. हरीश, हा संशयित कोण आहे, त्याला कुठून ताब्यात घेण्याला घेण्यात आलं, काही अपडेट कळलंय का? आणि सुजय विखे जे म्हणाले होते की नशेबाज जे व्हाईटनर पिऊन नशेबाजी करतात अशा लोकांनी हा हल्ला घडवलेला आहे, तर त्याच्याविषयी काही सांगू शकाल का?
नक्कीच आपण जर बघितलं तर अतिशय गंभीर असा आरोप सुजय विखे यांनी केलाय आणि काही दिवसापूर्वीच त्यांनी जो संशय व्यक्त केलेला होता की शिर्डीमध्ये जे मोफत जेवण दिलं जातं, मोफत राहण्याची व्यवस्था केली जाते, त्यामुळं गुन्हेगार इथे आश्रयाला येतात आणि सहजतेनं पैसा उपलब्ध होत असल्यानं मोठी नशापाणी करतात आणि त्यातनं अशा घटना घडतायत.
हम्म हम्म हो बरोबर.
कुठेतरी रात्रीची जी मध्य पहाटेची जी ही घटना घडलेली आहे त्याला कुठेतरी हे लोक जबाबदार आहे असा आरोप जो आहे तो सुजय विखेंनी केलाय. त्या दिशेने देखील पोलिसांचा आता तपास सुरू आहे.
हम्म
किंवा इतर काही कारणाने यांचा यांच्यावर हल्ला झालाय का, काही कट कारस्थान आहे का, यांचं कोणाशी वाद झाले होते का, त्यातनं ह्या जे सगळं हत्याकांड झालंय का, याचा देखील तपास सुरू आहे. एक संशयित जो आहे तो आता शिर्डी पोलिसांनी शिर्डीतूनच ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडनं आता आणखी काही माहिती समोर येते का, किती जण यामध्ये सहभागी आहेत, हे नशेखोर आहेत, गुन्हेगार आहेत की काही कट कारस्थान आहे, याच्या मागे कोण आहे, याचा सर्व तपास पोलीस आता करताना दिसत आहेत. सुवर्ण.
नक्की हरीश, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. जसं हरीश सांगतायत की जुनी पार्श्वभूमी काही आहे का, काही वैमनस्य होतं का, काही वाद वगैरे झाले होते का, अशा अनुषंगाने सुद्धा तपास केला जाईल.